Hi hello friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि हो, ही रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा. आणि हा व्हिडिओ जी आहे तो स्किप न करता असाच व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. तर इथे तुम्ही पाहतच असाल की इथे मी अंडे घेतलेले आहे आणि इथे मला बनवायचे आहे अंडा भुर्जी. तर असं झाले की काही व्हिडिओ शूट केलेले आहे आणि त्याच्यानंतर लाईट गेलेली आहे. पण असं असं वाटलं की व्हिडिओ काढूच नको का, पण नंतर असं वाटलं की एवढं व्हिडिओ काढलेले आहे तर मग थोडेफार तर नाही का हे करूया. घरातली बॅटरी वगैरे लावून मोबाईलचे टॉर्च वगैरे लावून इथं हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर इकडे तुम्ही सर्वात आधी पाहिले असेल की काही मी अंडे घेतलेले आहे आणि चार जी कांदे आहेत ते चिरून घेतलेले आहे आणि एक टमाटर चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर तुम्ही इकडे पाहता असाल की आपली कढई ठेवल्याच्या नंतर इकडे जे कांदा आहे लाय लाईट गोल्डन आणि ब्राऊन करून घेतलेला आहे. थोडंसं तेल त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि नंतर कांदा ब्राऊन झाल्याच्या नंतर इकडं मी जे टोमॅटो आहे, एक कांदा टोमॅटो चिरून घेतला होता, त्याला पण मी चांगला असं आपल्या कांद्यामध्ये मेल्ट करून घेतलेला आहे. कांदा आणि टोमॅटो जे आहेत त्याला मध्ये चांगलं पर परतल्याच्या नंतर इकडे तुम्ही पाहत असाल की एक चमचाभर इथं घेतलेली आहे आले आले सॉरी लसणाची पेस्ट घेतलेली आहे. कारण चटणीमध्ये लसणाची पेस्ट वगैरे असली तर खूप छान टेस्ट अशी लागते. तर आपलं जी लसण वगैरे आहे ना तिकडे मी चांगल्यापैकी परतून घेतलेला आहे. आणि जे आपले मसाले आहेत तिकडे तुम्ही पाहत असाल इथं मी घेतलेला आहे होममेड मसाला एक चमचा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा इथे मी घेतलेला आहे मटण मसाला, अर्धा चमचा घेतलेला आहे चिकन मसाला आणि हळदी घेतलेली आहे एक चमचाभर आणि चवीपुरतं मीठ ॲड ॲड केल्याच्या नंतर इकडे तुम्ही पाहत असाल की चांगल्यापैकी मी जे मसाले आहे परतून घेत आहे. आणि असंच आपल्याला दोन ते तीन मिनिटं जे आहे ते गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला जे मसाला आपला आहे ते परतून घ्यायचा आहे, कारण लगेचच मसाले जळतात. त्यासाठी इकडे मी गॅसचा फ्लेम कमी केल्याच्या नंतर इकडे तुम्ही पाहत असाल की जे आपले अंडे घेतले ते सर्व सर्व काही अंडी आहे आपल्या मसाल्यामध्ये कांदा टोमॅटो मसाल्यामध्ये ॲड केलेली आहे आणि सॉरी फोडून घेतलेली घेतलेली आहे. आणि जे आता अंडे फोडून घेतलेले आहेत तुम्ही इकडे पाहत असाल की आपल्या अंड्यामध्ये जे मसाला आहे चांगल्यापैकी आपल्याला एक एकत्र करून एक मिश्रण करून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम जी आहे हाय ठेवायचा आहे. कारण आणि काय करायचं आहे की आपलं जे हाताचा जे चमचा आहे ते बंद करायचा नाही, कंटिन्यू असं चालवत राहायचे. कारण आपण जर बंद केलं चमचा म्हणजे फिरवणं तर ते काय अंड्याची पोळी तयार होईल, नंतर थोडेसे ते मोठे मोठे पीस होतात. त्यासाठी जे हा आपली उलथणी आहे म्हणजे सॉरी उलटणं आहे ते आपल्याला कंटिन्यू असं चालवत राहायचे.
तर इकडे तुम्ही पाहत असाल की जे आपले अंडा भुर्जी आहे तर ऑलमोस्ट म्हणजे जवळजवळ होतच आलेली आहे. इकडे थोडं नंतर मी एकत्र करून घेतल्याच्या नंतर सगळं थोडीशी कोथिंबीर जी आहे आपण ती आधीच चिरून ठेवली होती स्वच्छ वगैरे धुवून. आणि नंतर तुम्ही इकडे तुम्ही पाहत असाल की आपल्या अंडा भुर्जीमध्ये थोडीशी कोथिंबीर जी आहे ती पण ॲड केलेली आहे. आणि नंतर आपल्याला ही जी अंडा भुर्जी आहे लगेचच गॅसचा फ्लेम बंद करायचा नाही आणि नंतर काय करायचं, दोन ते तीन मिनिटं असंच आपल्याला चालवत राहायचं आहे. आणि नंतर परत त्याच्यानंतर एक ताटा घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर झाकून ठेवायचं आहे, ते पण गॅसचा फ्लेम बारीक करून. नंतर जी आहे तर ती पूर्ण असं शिजलं पाहिजे ना, कारण जी अंड्याची पोळी असते त्याची जर लवकर ते शिजली नीट शिजली नाही तर त्याचा असं वास पण येतो. त्यासाठी थोडंसं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर आपलं झाकून ठेवूया. आणि दोन ते तीन मिनिटांनी आपली जी अंडा भुर्जी आहे ती परफेक्टली बनवून तयार झालेली आहे. आणि गॅसचा फ्लेम इथं मी बंदच करत आहे, तुम्ही इकडे पाहता आता. आणि आपली जी अंडा भुर्जी आहे ती किती छान झालेली आहे. तुम्ही ह्याला पावसोबत पण खाऊ शकता, ब्रेडसोबत पण खाऊ शकता, चपातीसोबत, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी कशासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते आणि झणझणीत मस्त अशी बनवलेली आहे. चला तर मग फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथंच एंड एंड करते. आणि ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जेवढं होईल तेवढं शेअर करायला पण विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला छान छान अशा माझ्या रेसिपी बघायला मिळतील आणि छान छान रेसिपी मी घेऊन येत जाईन. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. बाय.